की लहान गावातून सुद्धा आणि लहान मातीच्या आखाड्यातून सुद्धा एक जागतिक दर्जाचा पैलवान होऊ शकतो. चांगलं प्रशिक्षण मिळालं म्हणजे तो चांगला पैलवान होतो असं नाही. हिंद केसरी पैलवान मारुती माने यांच्या कार्याचा जागर आपण पाहायचा. जय हिंद. माझं नाव हवालदार नारायण सनगर. आज अशा एका मल्लाजवळ आलेलो आहे ज्या मल्लाचं नाव अजून जरी घेतलं तर छाती गौरवानं फुलते असा पैलवान म्हणजे पैलवान हिंद केसरी मारुती माने, ज्यांना जाकार्तावीर म्हणून संबोधलं जातं. आणि त्यांचीच ही तालीम आहे ज्या तालमीमध्ये त्यांनी लहानपणी कुस्तीचे धडे घेतले. आणि तो एक साधा पैलवान, छोटा एका गावातून येणारा, म्हणजे कवठी पिरान नावाचं गाव आहे जे सांगली जिल्ह्यामध्ये आहे, त्या गावातून येणारा हा पैलवान हा पैलवान हिंद केसरी झाला आणि हिंद केसरी होऊन परदेशात जाऊन जाकार्तामध्ये जाऊन भारताला पदक आणण्याचं महान कार्य करणारा पैलवान जर कोण असेल तर हिंद केसरी मारुती माने त्यांच्या तालमीमध्ये आलेलो आहे, ज्या तालमीमध्ये त्यांनी सराव केला. आता आज जायचं आणि इतिहास थोडा जाणून घ्यायचा. हीच ती तालीम पैलवान हिंद केसरी जाकार्तावीर मारुती माने यांची. हीच ती लाल माती, ज्या लाल मातीमध्ये मारुती माने यांनी सराव केला आणि सराव केल्यानंतर इथूनच आपल्या कार्याला सुरुवात केली आणि त्यांनी महाराष्ट्रात नव्हे तर भारतात पूर्ण आपल्या नावाचा डंका गाजवला. त्यांचे ही बलदंड शरीरयष्टी आपण पाहू शकता. हिंद केसरी जाकार्तावीर मारुती माने भाऊ यांचे फोटो पाहू शकता. हे फोटो शरीर बघितलं तर साक्षात हनुमंताचा अवतार असणारं हे शरीर आहे. त्यांच्या पैलवानांचे त्यांचे जे मित्र आहे त्या मित्रांच्या बरोबर असणारा त्यांचा फोटो, पैलवान रावसाहेब देसिंगे, पैलवान अण्णासो वळवडे, पैलवान दत्ता माळी, पैलवान मारुती माने, पैलवान बापूस देसाई आणि पैलवान निवृत्ती कोळी या सहा बलदंड वीरांचा फोटो आहे. आणि त्या फोटोमध्ये पैलवान मारुती माने आपण पाहू शकता. साक्षात भीमाचा अवतार असणारा पैलवान जर कोण असेल तर पैलवान मारुती माने यांच्या तालमीमध्ये कवठे पिरानमध्ये आलेला आहे. एकोणीसशे साठचा हिंद केसरी तालीम कवठे पिरान इथला असणारा फोटो पाहू शकता. एकोणीसशे साठचा फोटो आहे. यातून एक असं कळतंय की त्यावेळी किती बलदंड शरीरयष्टी असणारे पैलवान होते बघा. इथे पैलवान मारुती माने आणि मोहम्मद हनीफ यांची खासबागमध्ये कुस्ती झाली होती. त्या कुस्तीतले काही क्षण आहेत आणि त्या कुस्तीत पैलवान मारुती माने विजयी झालेले आहेत. त्यांना विजयी पारितोषिक देताना एक कोल्हापूरची एस पी आहेत आपण पाहू शकता. त्याचबरोबर पैलवान मारुती माने आणि विष्णुपंत सावर्डे यांची कुस्ती झाली होती. ती कुस्ती जवळजवळ पावणे तीन तास कुस्ती चालली आणि त्या कुस्तीमध्ये मारुती माने विजयी झाले घिस्सा या डावावरती. हे विजयी होण्याचा क्षण मारुती माने यांचा इथं आहे.
पैलवान मारुती माने चंदगीराम, जो दिल्लीचा पैलवान, सात फूट उंचीचा असणारा चंदगीराम, त्या चंदगीरामला सुद्धा कुस्ती बरोबर सुटलेली आपण पाहू शकता. पैलवान मारुती माने आणि पैलवान सादिक पंजाबी मध्ये असणारे शिरपतराव बोंद्रे आहेत आणि शिरपतराव बोंद्रे यांच्या हस्ते ही कुस्ती लागलेली आपण पाहू शकताय.
त्यांचंच धावा.
त्या कुस्तीतले काही क्षण आपल्यासमोर आहेत आणि पैलवान मारुती माने यांनी पैलवान सादिक पंजाबीला चितपट केलं, हा क्षण इथं आहे, आपण पाहू शकता. हे त्यांचे बलदंड शरीरयष्टी असणारा फोटो आणि हा साक्षात हनुमंतासारखी उडी मारले पैलवान मारुती माने आहे. हे बघा, ही एक ऊर्जादायी ठिकाण आहे. हीच ती तालीम आहे ज्या तालमीमध्ये पैलवान मारुती माने यांनी सराव केला. अनेक नामांकित मल्लांना त्यांनी घडवलं. त्याचबरोबर कवठे पिरांचं नाव महाराष्ट्रातच नाही, पूर्ण भारत देशात नाही, जागतिक पातळीवर गाजवण्याचं महान कार्य केलं. कारण जाकार्तामध्ये जाऊन परदेशी मल्लांना सुद्धा चितपट केलं आणि चितपट करून त्यांच्या छातीवर बसून आपणाला पदक घेतलं आणि भारतामध्ये आपलं नाव नावाचा डंका गाजवला. भारत सरकारनं त्यांना कुस्ती या क्षेत्रातून त्यांना खासदार बनवलं. व त्यांचे परममित्र असणारे पैलवान हिंद केसरी गणपती आंधळकर हे दोन वीर आणि ऑलिम्पिक वीर बंडा पाटील असे तिघं जाकार्ताला गेले होते आणि त्यामध्ये गणपती आंधळकर आणि हिंद केसरी मारुती माने यांनी भारताला पदक आणलं. आणि हीच ती माती आहे. मी या मातीला दाखवण्याचं कारण नवीन पिढीच्या पैलवानांनी जाणलं पाहिजे की लहान गावातून सुद्धा आणि लहान मातीच्या आखाड्यातून सुद्धा एक जागतिक दर्जाचा पैलवान होऊ शकतो. चांगलं प्रशिक्षण मिळालं म्हणजे तो चांगला पैलवान होतो असं नाही. चांगल्या ठिकाणी शिकण्यासाठी गेला म्हणजे चांगला पैलवान होतो असं पण नाही. यातून तुम्हाला काय मिळतं की हा जवळ आखाडा पंधरा बाय पंधराचा असेल आणि ह्या पंधरा बाय पंधराच्या आखाड्यामध्ये कधी मारुती माने यांनी सराव केलेला आहे आणि तोच वीर हा जागतिक दर्जामध्ये जाकार्तामध्ये जाऊन पदक घेतोय, भारतामध्ये खासदार होतोय तालमीच्या नावावर, कुस्तीच्या नावावर आणि बलदंड शरीरयष्टी कमवून त्यांच्या नावाचा डंका हा महाराष्ट्रातील बऱ्याच कुस्ती शौकीनाच्या हृदयात तर आहेच आहे, पण भारतातील कुस्ती शौकीनाच्या हृदयात पण आहे. आणि अनेक गोष्ट सांगायची म्हणजे दिल्लीमध्ये एका रोडला हिंद केसरी मारुती माने यांचं नाव दिलेलं आहे. असा अर्जुन वीर अवॉर्ड, त्याचबरोबर हिंद केसरी जाकार्ता वीर म्हणून ज्यांना संबोधलं जातं असा जागतिक दर्जाचा मल्ल म्हणजे पैलवान मारुती माने यांच्या कर्मभूमीमध्ये आलेलो आहे, ज्या कर्मभूमीमध्ये त्यांनी सराव केला आणि कुस्तीचे धडे घेतलेत आणि बऱ्याच पल्ला पैलवानांनी त्यांनी कुस्तीचे धडे दिलेत आणि पैलवान घडवण्यास सुद्धा महान कार्य केलं. असा वीर म्हणजे पैलवान मारुती माने यांना बघण्याचा योग मला पण आला. वारणेच्या मैदानामध्ये ते काही कुस्त्यांना पंच असायचे, त्यावेळी त्यांना आम्ही पाहिलेलं आहे. आणि अशा भीमासारख्या शरीरयष्टी असणाऱ्या पैलवानांना मी सुद्धा बघितलं, ते मी भाग्यवान समजतो. आणि आज त्याच्या कर्मभूमीत आलो, त्यांची ही गुणगान गाताना साक्षात मला प्रभू परमेश्वराचा दर्शन झाल्यासारखं वाटतंय. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.